हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळचे वाजलेले आहे नऊ. तुम्हाला आवाज येत असेल, पाऊस चाललेला आहे. मुंबईवाणी पाऊस चाललाय आमच्याकडं. रिम झिम रिम झिम थोडा वेळ येतो, उघडतो, पुन्हा पाऊस येतो. तर इथे पिऊ जेवत आहे. पिऊचं उरकलेलं आहे शाळेत जायला. शाळेत कसं जायचं आता?
फक्त बॉटलच भरायची.
पाण्याची बाटली भरायची आहे. तर बघा मी तिची भाजी बनवलेली छान अशी मूग डाळ घालून.
माझी फेवरेट.
पिऊची फेवरेट आहे. पिऊ पोटात होती त्यावेळेस मी नुसत्या भाज्याच खाल्लेल्या आहेत, त्यामुळे तिला भाज्या खूप आवडतात. इथं डाळ कांदा बनवलेला आहे. मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे, मला करायची की आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सगळं काम आवरलेलं आहे, फक्त बाहेरचंच राहिलेलं आहे. गुरांना पाणी पाजून घेत आहे, कपडे द्यायची, बाकी सगळं आवरले सकाळचं. कारण पिऊ सिद्धीला शाळा असते, त्यामुळे लवकर उठावं लागतं, आवरावं लागतं. दूध काढायला पिऊ सिद्धीला तर दहा वाजता जातात, पण सात वाजता साडेसातला दुधाची गाडी येते, त्यामुळे दूध काढून झाले पाहिजे. तर चला
चालेल बना.
चला मग. अजून सिद्धीचा आवरायची, सिद्धी रुसलेली आमची दिदा. चला मग म्हणलं काढावं सकाळ सकाळ व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. तर बाहेर पण दाखवते तुम्हाला कसा पाऊस चाललाय तो, रिमझिम असा.